नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 11,529 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आहे 655 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 2650 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे 1800 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 4050 क्विंटल. किमान दर 1800 रुपये, कमाल दर 2695 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे 6720 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर. आवक आहे 41,294 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2450 रुपये.